सुख नोहे, कीर्ती मायके दुःखाची जनते, नाही आदी अंत्य अवसान. विठ्ठल विठ्ठल. वेळ कसं असावं? हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रावरती मुघलांचं राज्य होतं. मा जिजाऊ साहेबांना वाटायचं आपल्या पोटी मुलगा जन्माला यावा, तो असा यावा की ज्यांनी या स्वराज्याची निर्मिती करणारा आला पाहिजे. आणि म्हणून तर मा जिजाऊ साहेब आईजी तुळजा भवानीची सेवा करत होत्या. बारा वर्ष आई तुळजा भवानीची सेवा केली. बारा वर्षानंतर आई तुळजा भवानी प्रसन्न झाली. आई तुळजा भवानीच्या डोक्यावरचं फूल मा जिजाऊ साहेबांच्या हातामध्ये पडलं आणि मा जिजाऊ साहेबांच्या हातावरती पडल्यानंतर मा जिजाऊ साहेबांनी मागणी काय केली? या महाराष्ट्रामध्ये चाललेला अन्याय आणि अत्याचार माझ्या डोळ्यांनी सहन होत नाही. माझ्या पोटी असा मुलगा जन्माला घाल ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीची कूस पवित्र केली पाहिजे. अठरा पगड जातीतील मावळ्यांना एकत्र करून स्वराज्याची निर्मिती करणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. आणि म्हणून तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरती तेजोमय प्रकाश पडला आणि तिथून तर खरा महाराष्ट्राचा इतिहास घडला, महाराष्ट्राचा इतिहास घडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. आता रिझर्व्ह पॉवर वापरायची, आपल्या राजांचा जन्म झालाय आणि राजे होते म्हणून तर मंदिरावरती कळस आणि आपल्या दारापुढे तुळस आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर. राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यावर. राजा जन्माला आल्यानंतर राजाने एकच कार्य केलं, बारा मावळे सोबत घेतले, रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली. पण राजांना जे सैन्य भेटलं ना ते वेडे झालेले सगळे मावळे होते. बाजीप्रभू देशपांडे आपल्या सगळ्यांना माहित आहे, किती पिसं लागावं, किती वेळ लागावं या संदर्भातला दृष्टांत सांगतोय. पावनखिंडीमध्ये गनिमींची संख्या तीनशे तीन हजार आणि आपले मावळे तीनशे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायला लागले, बाजी काका अहो बाजी काका, आपले तीनशे विरुद्ध तीन हजार आपला टिकाव लागणार कसा? त्यावेळी बाजीनं एकच शब्द प्रयोग केला, राजे या महाराष्ट्राला बाजीची गरज नाही, या महाराष्ट्राला फक्त शिवाजीची गरज आहे. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजांचे डोळे डबडबले, राजांचे डोळे डबडबले. राजांना सांगितलं, तुम्ही आता जावा, फक्त जाताना एक काम करा, मला आलिंगन द्या, मला मिठीमध्ये घ्या. राजांनी बाजी प्रभूला मिठीमध्ये घेतलं. राजांच्या डोळ्यातले अश्रू बाजी प्रभूंच्या पाठीवरती पडले आणि जाताना बाजीनं सांगितलं, तुमच्या पायातली चप्पल काढा, या धरणी मातेला लावा. राजांनी पाय मातेला लावला, पायाखालची माती कपाळाला लावली आणि बाजीनं सांगितलं, राजे जोपर्यंत तुम्ही विशाळगडावरती पोहोचत नाही तोपर्यंत हा बाजी गनिमीला खिंड चढू देणार नाही, हा बाजी गनिमीला खिंड चढू देणार नाही. आणि राजे निघून गेले. डोंबाळे महाराज इकडे लक्ष द्या. राजे निघून गेले आणि जात असताना पावन खिंडी मध्ये धावला कोण? आपला बाजी. पावन खिंडी मध्ये धावला बाजी प्रभू सरदार, हातामध्ये घेऊन ढाल आणि तलवार, हातामध्ये घेऊन ढाल आणि तलवार. बाजी बोले शिवबाला, शिवबा बोले बाजी प्रभूला, स्वराज्याचे रक्षण करण्या आपण निघावे विशाळगडाला, मातीसाठी प्राण अर्पितो, मातीसाठी प्राण अर्पितो, माग नाही कधी हात, हातामध्ये घेऊन ढाल आणि तलवार, हातामध्ये घेऊन ढाल आणि तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाजी प्रभू देशपांडे खिंडीमध्ये प्रत्येक सैन्याला अडवायला लागले. पहिली तुकडी आली, पहिली तुकडी नामोहरम केली. पहिल्या तुकडीला नामोहरम केल्यानंतर दुसरी तुकडी आली. दुसरी तुकडी आल्यानंतर तिसऱ्या तुकडीच्या लक्षात आलं, आपण ह्यांचा मोहरक्या मारला पाहिजे, म्हणजे बाजी प्रभू प्रभूला मारलं पाहिजे.
सगळ्यांनी बाजी प्रभूला घेरलं, सपासप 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 बाजी प्रभूंवरती हल्ला केला. पण बाजी प्रभूंना शब्द दिला होता, जोपर्यंत तुम्ही विशाळ गडावरती पोहोचत नाही, तोफांचा आवाज माझ्या कानावरती येत नाही, तोपर्यंत हा बाजी गनिमीला एक पायरी सुद्धा चढू देणार नाही, एक पायरी सुद्धा चढू देणार नाही. हा शब्द दिला होता. कुणाला दिला होता? राजांना. ज्यावेळी युद्ध सुरू झालं, ढगांचा कडकडाट, विजांचा गडगडाट, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट सुरू झाला. रात्रीचे साडेबारा वाजले, दीड वाजले, साडेतीन वाजता बरोबर बाजीचं शिर कलम केलं. बाजीचं शिर नव्हतं, पण बाजीला माहित होतं, जोपर्यंत माझा स्वामी विशाळ गडावरती पोहोचत नाही तोपर्यंत मी झुंजत राहणार, लढत राहणार. दोन्ही हातामध्ये समशेरी होत्या, ढाल होत्या आणि बाजी प्रभू शत्रूवरती तुटून पडत होता. बरोबर पाच वाजता, म्हणजे दीड ते पाच पर्यंत, साडेतीन ते पाच पर्यंत दीड तास बिगर शिराचा धड गनिमी बरोबर लढत होत. पाच वाजता बरोबर तोफांचा आवाज झाला. तोफांचा आवाज झाल्याबरोबर बाजी प्रभू म्हणला, माझा स्वामी विशाळ गडावरती पोहोचला, माझा स्वामी विशाळ गडावरती पोहोचला. आणि बाजी प्रभून आपला प्राण त्या ठिकाणी देह त्याग केला, देह त्याग केला. असे मावळे होते ज्यांना पिसं लागलं होतं आपल्या राजांचं, तसं पिसं आपल्याला भगवान परमात्म्याचं लागलं पाहिजे. ज्ञानेश्वर.
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर.